बिर्याणी लवर्ससाठी खास पुण्यातील टॉप 5 बिर्याणी स्पॉट. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत पुण्यातल्या अशा 5 बिर्याणी स्पॉट्सवर जे प्रत्येक बिर्याणी प्रेमीने आयुष्यात एकदा तरी ट्राय केले पाहिजे. चव, मसाले, अरोमा आणि एक्सपिरियन्स सगळं काही अफलातून. चला तर मग सुरुवात करूया आपला स्वादमय प्रवास. नंबर 1, SP's Biryani House, Sadashiv Peth. ही बिर्याणी म्हणजे पुणेकरांची एक भावनिक आठवण. जवळपास 25 वर्षापासून ही जागा लोकांचं मन जिंकतीये. त्यांची चिकन दम बिर्याणी आणि मटन बिर्याणी खवय्ये लोकांमध्ये विशेष प्रसिद्ध आहे. मसाल्यांच्या बरोबर समतोल शिजवलेलं मटण आणि गरमागरम वाफाळती बिर्याणी म्हणजे स्वर्गासारखा अनुभव. नंबर 2, ब्ल्यू नाईल. एकदम लेजेंडरी ठिकाण. पुण्यात पारंपरिक मुघलाई बिर्याणी खायची असेल तर हाच ऑप्शन. इथली मटण बिर्याणी, रायता आणि कॅरेमल पुडिंग ही परफेक्ट ट्रायो आहे. त्यांच्या बिर्याणीत जी साखर आणि मसाल्यांची साखळी असते ती बोट चाखायला लावते. Number 3, Good Luck Cafe, Deccan. हा एक इराणी कॅफे असून इथली मटण बिर्याणी आणि मटण कट म्हणजे भन्नाट कॉम्बो. एकदम हौशी खवय्यांसाठी हे ठिकाण आहे. आणि हो, बिर्याणीनंतरचा इराणी चहा विसरू नका. Number 4, George Restaurant, Camp. पुण्यात जुनं आणि क्लासिक बिर्याणीचं ठिकाण म्हणजे हेच. इथली चिकन तंदुरी बिर्याणी आणि सिंगल प्लेट मटन बिर्याणी फार लोकप्रिय आहे. खास गोष्ट म्हणजे त्यांचा मसाला आणि भाताची शिजवण्याची पद्धत शाही आणि खासदार आहे. Number 5, A1 Biryani House, Kothrud. हे ठिकाण खास आहे त्यांच्या मसालेदार आणि स्पायसी स्टाईल बिर्याणीसाठी. चिकन लजीज बिर्याणी आणि कोंबडी बिर्याणी इथल्या हॉट सेलर्स आहेत. बजेट फ्रेंडली आणि क्वांटिटी भारी. तर ही होती पुण्यातील टॉप 5 बिर्याणी ठिकाणं. चव, परंपरा आणि खवय्यांची आवड यांचं अफलातून मिश्रण. तुमचं आवडतं बिर्याणी स्पॉट आहे का यामध्ये? नसेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.